लावा लावा, भरवा भरवा, तिला भरवा. सकाळपासून मला एवढा एवढा रंग लावू दिला नाही.
मला पण लावायचंय.
हॅपी रंगपंचमी.
हॅपी रंगपंचमी.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त आता आमची सकाळ झाली आहे. आज व्हिडिओची सुरुवात मी केली आहे आणि सगळे काय करताय तुम्हाला मी दाखवते. राहुल दादाचं काम चालू आहे, तो मस्त पडला आहे सोफ्यावर. मी इथं मस्त मूवी लावला होता मूवी बघायला. आणि मम्मी इकडे आज काय करतीये? मम्मी आज माझी फेवरेट भाजी करते, कांद्याची पात आणि बाजरीची भाकर. बघा, मस्त वास येतोय. तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी मस्त जेवण करायला आज या. किती वेळ आहे अजून भाजी व्हायला?
झाली.
होतच आली भाजी.
हाय, हॅलो, सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचे 7 वाजले. आज आमच्याकडे रंगपंचमी, म्हणजे सगळीकडेच असेल. होळीच्या दिवशी बरेच जण रंग एकमेकांना लावतात, पण आमच्याकडे आज एकमेकांना रंग लावतात. तर पुढे लहान लहान मुलं आहे ना, खूप रंग खेळताय, एकमेकांना भरवताय, लावताय. मोठी माणसे पण एकमेकांना रंग लावतात, रंगपंचमी साजरा करतात सण. आमच्या घरात ते ना कोणाला मूड नाही आहे. मूड नाही म्हणजे कोणाला एवढी हौस नाही आहे. आमच्या राहुलला तर अजिबात आवडत नाही. त्याचे सर्व मित्र आहे ना बाहेर गल्लीमध्ये एकमेकांना भरवत होते, पण तो अजिबात
अगं बाई, मसाला पॅकिंग करत होतो, ऑर्डर करत होतो.
हा, काम करत होता, तेच सांगते ना सर्वांना. तो दिवसभर बिझीच होता कामामध्ये, म्हणून घराच्या बाहेर गेलाच नाही. <laughs> रस्त्याने जपून जा बरं का जिमला, नाही तर रंग उडवतील तुझ्यावरती. हा हा. आणि लाडू बनवले आज आम्ही, तर बरेचसे मी पॅकिंग केले. हे ड्रायफ्रूट बनवले, ते पण पॅकिंग केले. आणि पूजा आराम करते, तर चक्क तुम्हाला आज पूजा दिसते. उठ ना, झोप येते का? उठली आहे, उठ उठ, उठून बस. हां, पूजाला झोप लागली होती म्हणून ती झोपली. मिस्टर शेतातून आले आणि मी त्यांना लाडू खायला दिला. तर केसांना मेहंदी लावायची आहे. मी 4 दिवस झाले त्यांना म्हणते मेहंदी लावू का, लावू का. मिस्टरांना 1 मिनटंसुद्धा वेळ नाही. थांब तू, थांब तू, थांब तू असे म्हणताय मला. सांगते ना सर्वांना, नाही तर सर्वांना वाटल मी लावू देत नाही असं.
गेल लावायला.
लावते ना मग.
लाव ना मग.
लावते लावते.
लगेच.
लगेच. रंग लावण्याऐवजी केसांना मेहंदी लावते. तुला काही खरबूज आणू का?
चला, किचनचं सर्व काही आवरलेलं होतं. खूप सारा पसारा झाला होता. लाडू बनवले तर हे बघा, भांडी वगैरे इथे घासून ठेवलेली आहे. चला, पूजाला आहे ना खरबूज खायचंय. दुपारी मी तिला सफरचंदचा ज्यूस करून दिला. आणि हे बघा, ए काय ग, वरती ठेवलं का तू खरबूज? खाली ठेवायचं तर पूजा, त्याचा ना बर्फ हो कडक झालंय <laughs> असं वाटतंय मला. मी ना कापून बघते आता. हे बघा, हे पूजाने दिलं वरती फ्रीजरमध्ये ठेवून खरबूज. आता कापते मी सुरीने, कापलं म्हणजे बरं होईल. नाही नाही, कडक नाही झालंय. मला वाटलं खूप कडक होतं का काय, पण काही नाही, कापले गेले. घे ते तुला पूजा, धर पप्पन तू खाय पूजा.
असं
बसून खाय ना मग, उठ ना.
पनीर बटर मसाला बनवते का?
अरे मम्मी इकडं.
मला तर असं हॉटेलमध्ये असल्यासारखं वाटतं.
त्या दिवशी तू काजू बटर मसाला घालता बघ, ती ग्रेव्ही होती का, ती सेम ग्रेव्ही कर, फक्त काजूच्या जागी पनीर टाक, एक नंबर होईल. ए खरंच, ए त्या दिवशी एक नंबर भाजी झाली.
काजू पनीर ए ऐका ना,
ती हिने टेस्ट केली का ग?
नाही.
ए
जाऊ दे मग, हॉटेलपेक्षा भारी होती माहिती का?
जाऊ दे.
तरी त्या भाजीत मी आलं लसूण टाकायचीच विसरले.
अरे पण खरंच लय भारी झाली ती.
आलं लसूण पेस्ट मी टाकायचीच विसरून गेले.
जर पनीर नसता टाकता येत तर मग काजूच राहू दे. ग्रेव्ही तीच कर, बाकी त्याच्यात काही टाक, बटाटे टाकले तरी चालेल.
ओके ओके. ती ग्रेव्ही कसली होती? मगज बी नाही, मगज बी नाही, काजू आणि कांदे बॉईल करून टाकली होती मी ग्रेव्ही.
ग्रेव्ही एक नंबर होती.
बाप्पांचा दिवा लावून घेते.
ए तसं
लावा लावा, भरवा भरवा तिला भरवा. सकाळपासून मला एवढा एवढा रंग लावू दिला नाही.
हो, मला पण लावायचंय.
हॅपी रंगपंचमी.
हॅपी रंगपंचमी.
त्यांचाच रंग त्यांना का?
मग
आता तुम्हाला
ओ मेहंदी लावायची केसांना.
थांबा, काय इथं थोडा कलर पण लागेल ना, तुम्ही पण लावून घ्या जरा.
थोडी थोडी थोडी. जावईने आम्हाला आहे ना रंग लावलाय, रंगपंचमी. बस बस बस. धराव, घ्यायचा का कलर?
अण्णा कुठे? अण्णा
अण्णा जिमला गेला.
मी लावते मिस्टरांना. ते मेहंदी लावायची म्हणून अंगावर घेऊन बसले. अरे हॅपी होली.
बस बस.
नको ना बघू.
राहुल गेला.
हे काय हो?
पूजा तुला पण लावते.
अगं नाशिकला ते हे होतं ना शॉवर,
अच्छा फोन.
धराव.
ते पाण्यामध्ये ओललं होईल त्याच्यामुळं.
बापरे, मी किती रंगात खराब झाले.
घे.
हे बघा गुलाबी कलर.
पूजाला खूप भरवलंय. भरव तुम्हाला.
झाली माझी रंगपंचमी.
तुम्हाला Happy Holi, happy Rangpanchami.
Happy Holi.
आपली महाराष्ट्रीय रंगपंचमी आमची आज झाली.
हो,
राहुल घरात नाहीये.
मला द्या आता.
धर धर आगे.
थांब, हा गुलाबी गुलाबी. पिवळा नको.
पिवळा घे.
अगं तुम्ही आता टाकू राहिली.
मम्मी धर इकडे. हॅपी रंगपंचमी.
बस बस बस.
गुलाबी लागत नाही, कलर नाही लागत.
गुलाबी लागलाच नाही.
हॅपी रंगपंचमी.
डोक्याला डोक्यात नको टाकू.
डोक्याला मेहंदी लावायची.
हॅपी रंगपंचमी. हॅपी रंगपंचमी.
बस बस, ऑलरेडी मी लय भरलेले.
तुम्ही डायरेक्ट काळे झाले.
अगं तरी निघालाय कलर.
आंघोळ केली का?
नाही का, अजून आंघोळ बाकी.
काय हो, बसा.
लय मजा आली आज.
तुम्हाला रंगपंचमी पण लयच आवडते हो.
मग
एवढे रंगपंचमी खेळायला नाशिकला गेले.
अहो एवढी गर्दी म्हणजे आज समजा 70-80% लोक तिथं आलेले होते.
नाशिकला व्हिडिओ काढली नाही का तुम्ही?
हा.
आणि नाही बाई, मला लोटायचं नाही हं? एकदम असं स्तब्ध उभा राहील, कारण मी कलर लावणार आहे.
ए फक्त टिळा लाव पूजा, नको भरू. त्याने आत्ताच शर्ट बदललंय.
व्हाईट शर्ट
टिळा लाव.
आणणार की.
ए, अरे सुका रंग आहे तो, झटकला निघून जातो ना. थांब ना.
आता मी मा हाताने लावल पण हं? मी मा हाताने लावल, तू लय लावशील लफडे.
नको नको. हा दे. मी माझ्या गालाला. हा ठीक आहे, चल आता एक एक हात तुझ्या गालाला.
अरे मारामारी चालू आहे का रंगपंचमी चालू आहे तेच समजत नाही मला.
अगं व्हाईट शर्ट देऊन ना माझं.
हे घे मम्मी तुला.
अगं नको ना.
हे बाप्पा तुम्हाला
मी डायरेक्ट लाल मिरची आणलं, लाल मिरची आणली डायरेक्ट मी.
असं छापे देऊ का? नको. ए आता छान दिसते.
पनीर नाही आणलं का रे?
नाही ना, आणतो ना, इथंच आहे दुकान.
मग आता परत जाशील का? मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावून झाली आहे. मिशा पण काळ्या केल्या.
गाल पिवळे झाले.
पूजाने मला परत रंग लावलाय.
अर्धा किलो पनीर नाही, पण अर्धा किलो नको टाकू बरं का भाजीत.
नाही एवढं नाही टाकणार आहे, अर्धा किलो आण ना.
पावशेरला थोडंसं वरती.
हा हा टाकते
थोडस किसायला पावशेरचे क्यूब्स टाक आणि थोडस
तू आण, मला अजून रेसिपी करायची पनीरची. जाई उद्या अर्धा किलो पनीर आण. मी आता आहे ना बट काय ग पनीर बटर मसाला बनवते. पूजा बोलली.
ए मम्मी, गार्लिक नान बनवायचं का?
पूजा तू एक एक नको काढू हा. असं वाटतंय पूजाला इथं ठेवून पस्तावले मी. का गं? सकाळपासून हे खाऊशी वाटलंय, ते खाऊशी वाटलंय, हे करते का ते करते का. उद्या तुझ्या घरी जा.
नाही नाही, आता मी थांबले ना 2 दिवस, आता मी नाही जाणार.
हा. इकडे मी कांदे आणि काजू बॉईल करायला टाकलेले, थोडेसे ठेवते सॉफ्ट होईपर्यंत. इकडे आपल्या राहुल दादासाठी अंडी उकडताय.
जिमवरून आल्यानंतर तो खातो. इकडे मी कणिक जरा वेळ भिजून ठेवली, तेलात अजून थोडीशी मळून घेणार आहे. यामध्ये मी टोमॅटो प्युरी, आलं लसूण दळून ठेवलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. स्वयंपाक करते आणि त्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. चेहरा धुवून येते. आज अवतार माझा खूप खराब आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. रंगपंचमी आहे त्यामुळे मी मेकअप केला नाही, आवरलं नाही, अशीच गबाळ्यासारखी राहिले दिवसभर कामात. रंगपंचमीच्या दिवशीचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा येतोय. 19 मार्चला रंगपंचमी होती. आमच्याकडे ना होळीच्या दिवशी रंग नाही खेळत, रंगपंचमीच्या दिवशी रंग लावतात एकमेकांना. राहुलने मला पनीर आणून दिलं होतं अर्धा किलो, त्यातलं काही मी काढून ठेवलं आणि पनीर बटर मसाला बनवायचा आहे. तर मी अख्खच पनीर आहे ना असं मस्त फ्राय करून घेते, तेलामध्ये तळून घेते. खूप छान झालेली होती ही भाजी पण, नक्की करून बघा. म्हणून तुम्हाला रेसिपी शेअर करते. तेल टाकले कढईमध्ये, त्यामध्ये जिरं टाकलं आणि बटर पण टाकलं आहे. पनीर बटर मसाला आहे म्हणून थोडंसं बटर आणि त्यानंतर टोमॅटो प्युरी, त्यामध्ये लसूण आलं पण मी वाटून घेतलेलं आहे. आता तेल सुटेपर्यंत ही छान परतवून घेते आणि कांदा काजू मी आधीच 15-20 मिनटं बॉईल करून ठेवलेले होते, तर ते पण छान मस्त आता बारीक ग्राइंड करून घेते मिक्सरला, एकदम पेस्ट करायची आहे. आणि त्याचं जे पाणी असतं ना ते ग्रेव्हीलाच वापरायचं, भाजीमध्ये टाकायचं, फेकून द्यायचं नाही. आता हे सर्व काही मी कढईमध्ये टाकलं आणि पुन्हा त्याला पण छान असं परतवून घ्यायचं आहे. जवळपास ही ग्रेव्ही परतायला आहे ना 15-20 मिनटं लागतात, कारण त्याला आहे ना छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. नंतरच त्यामध्ये मसाले टाकायचे. भाजीला तेव्हाच टेस्ट भारी येते. आणि राहुलला त्या दिवशी मी काजू मसाला बनवला होता ना, तर खूप आवडली. पनीर पण छान असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे. तर मी आता मोठे मोठेच काप करून घेते, बारीक काप काही करत नाही. असे काप खायला खूप भारी वाटतात, हॉटेलमध्ये देतात ना. आता ग्रेव्ही पण छान मस्त शिजू देते आणि तोपर्यंत दुसऱ्या साईडला शेगडीवरती चपात्याही करून घेतल्या. वाटणाला आहे ना छान असं तेल सुटलंय. आता यामध्ये मसाले टाकायचे, तर मी बाहेरून किचन किंग मसाला आणला, पनीरच्या भाजीसाठी स्पेशल असतो तो आणि भारी लागते भाजी त्या मसाल्यामुळे. लाल तिखट टाकलं आपलं घरचं आणि हळद पावडर, हे सर्व काही मसाले वाटणामध्ये पुन्हा छान असे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मग पाणी टाकायचं, तर गरम पाणी टाकलं तर चांगलंच आहे. मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलं आणि कांदा काजूचं बॉईल केलेलं पाणी पण यामध्ये टाकलं. राहुलला आहे ना हॉटेलसारख्या एकदम घट्ट थिक भाज्या आवडतात, मिस्टरांना थोड्याशा पातळ आवडतात. त्यामुळे मग मी भाजी करताना खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, मिडियम करत असते. आता ह्या भाजीला 10 मिनटं उकळू दिलं. त्यानंतर सर्वात शेवटी भाजीमध्ये पनीर टाकायचं आणि पुन्हा 5-1 मिनटं भाजी शिजू द्यायची. भाजीला चांगली हॉटेलसारखी टेस्ट यावी यासाठी यामध्ये मी कसुरी मेथी टाकली. कसुरी मेथीमुळे भाजी खूप भारी टेस्टी होते. तर इथं आपली पनीर बटर मसाला रेसिपी छान झालेली आहे, खूप टेस्टी झाली होती भाजी. राहुलला आणि पूजाला दोघांना फार आवडली.
दोघे पण आता जेवायला बसलेले, आम्हालाही जेवायला बसायचे. आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर पूजाने राहुलला बाहेरून आईस्क्रीम आणायला सांगितले, तर तो कोण घेऊन आला. आणि आपली पूजा आहे ना प्रत्येक खायच्या गोष्टीचा स्नॅप काढते. तिला आहे ना असे खायचे पदार्थ स्नॅप काढायला खूप आवडतं, त्यामुळे ती फोटो काढते. तर खूप छान मस्त फोटो आला आहे, मला पण दाखवते. आणि आत्ता पण पूजाने स्वेटर घातलेलं आहे, उन्हाळा आहे तरी पण तिला आहे ना स्वेटर घालायला आवडतं, त्यामुळे ना आम्ही पण तिला जास्त काही म्हणत नाही. तर चला आता सर्वजण मूव्ही बघताय, सिंगम 3 लावलेला आहे पूजाने टीव्हीवरती आणि मी आता आईस्क्रीम खाते, मिस्टरांना पण देते. हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.